लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
केडगाव येथील जैन श्रावक संघाच्या वतीनं परमपूज्य आनंद ऋषी महाराज यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्तानं आनंद दिंडी धार्मिक वातावरणात उत्साहात पार पडली आहे. या दिंडीत भगवान महावीर, विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम महाराज यांसह विविध साधू संतांसह महापुरुषांच्या वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं, तर समाज बांधवांसह महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. दिंडीचं यजमानपद मिळालेल्या भूषणनगर येथील अतुल मेहर यांच्या निवासस्थानापासून या दिंडीला सुरुवात झाली.
आज प्रवचनामध्ये दानाचं महत्त्व सर्व समाजाला महाराजांनी पटवून दिलं. त्यानिमित्त प्रत्येक समाजबंधूंनी दा दान रूपी स्वरूपात आम्हाला चातुर्मास कमिटीला भरघोस मदत केली. त्याबद्दल सर्व बांधवांचे मी नम्र अभिनंदन करतो.
आज या आनंद दिंडीच्या निमित्तानं जो आम्हाला लाभ मिळाला, आमच्या घरापासून दिंडी काढून आम्हाला स्थानकापर्यंत आणायचा जो लाभ मिळाला, सगळेजणांनी खूप त्यामध्ये सहभाग दिला आणि त्यासाठी मी श्रावक संघाचे खूप खूप आभार मानतो. यांच्या सहकार्याशिवाय हे सगळं होणं अशक्य होतं आणि सगळ्यांचं आणि मेहेर परिवारातर्फे मी सगळ्यांचं धन्यवाद करतो. आणि आज गुरु महाराजांनी अं, दान अं, दान दिवसाचा जो महत्त्व सांगितला आणि त्यामुळं आज इथे अं, बऱ्याच प्रमाणात सगळ्यांनी मिळून खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात दान दिवस आज साजरा केलेला आहे.
महावीर स्वामींचा जयघोष करत दिंडी सोहळा रंगला होता. यामध्ये जे एस एस गुरुकुल आणि पाठशाळेचे विद्यार्थी देखील सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पथनाट्य सादर केले. या दिंडीनं केडगाव परिसरात भक्तिमय वातावरण संचारलं होतं. मंडळाच्या युवकांनी लेझिमचा डाव सादर केला, तर भाविकांनी देखील दिंडीत उत्साहात सहभाग घेतला. ही दिंडी भूषणनगर, लिंक रोड, रंगोली चौक, नगर पुणे महामार्ग, Ambika bus stop, Shahunagar road मार्गे जैन श्रावक भवन या ठिकाणी पोहोचली. त्यावेळी आनंदगुरु पाठशाला, आनंद कन्या विद्यालय, गुरुदेव युवक मंच तसेच विद्यार्थ्यांसह महिलांनी धार्मिक गीतांवर नृत्य केलं. चातुर्मासाच्या पार्श्वभूमीवर महासतीजी परमपूज्य दिव्य दर्शनाजी आणि महासतीजी परमपूज्य पुनीत दर्शनाजी यांचं प्रवचन झालं.
आनंद दिंडीचं नियोजन केलं होतं, पण सगळ्यात प्रथम मी धन्यवाद देतो समजा ज्यांनी ज्यांनी या आमच्या वास्तूसाठी जे योगदान दिले, असे माजी सभापती खोतकर साहेब यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर अकरा वर्षानंतर या ठिकाणी चातुर्मास होतोय. तर अकरा वर्षामध्ये एक दिवस फक्त महावीर जयंतीला ओपन राहायचं, समजा स्थानक चातुर्मास झाला नाही अकरा वर्ष. तर यामध्ये काय झालं की वास्तूची खूप म्हणजे परिस्थिती बिकट झाली होती. तर आम्ही सर्वजण आदरणीय आमदार संग्राम भैया यांच्याकडे गेलो, यांनी आम्हाला वीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. आज जी ही वास्तू एवढ्या मोठ्या आणि प्रसन्न वातावरण म्हणजे दिसती, त्यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांचं बी मी समाजाच्या वतीने धन्यवाद देतो. चातुर्मासमध्ये महाराज साहेब सतीयाजी दिव्य दर्शनाचे आणि पुरी दर्शन महाराज साहेब यांच्या मार्गदर्शन आम्ही काही ना काही धार्मिक कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमामध्ये आनंद जन्मोत्सव हा सात दिवस कार्यक्रम घेतला जातो. त्यामध्ये आनंद दिंडीचं जे नियोजन होतं ते आजच्या दिवशी करायचं असं ठरलं होतं दोन दिवसापूर्वी. तर दोन दिवसापूर्वी श्रावक संघाच्या वतीने या ठिकाणी बोली लावली होती. तर या बोलीमध्ये खूप सारे धर्मप्रेमी जैन बांधव या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी पण बोलीमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये शाह काकीजी होते, आनंद कटरे सर होते, राजू धोका होते, आमचे वडील पोपटलालजी शिंगवी होते. असे भरपूर धर्मप्रेमी ज्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या धर्माच्या बोलीमध्ये बोली घेतली आणि बोली जास्तीत जास्त हे बोली करून अतुलजी मेहर यांनी केडगावमध्ये हा सन्मान घेतला. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जे स्थानक झालं त्याच्यानंतर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात आनंद दिंडीचा जन्मोत्सव हा साजरा करण्यात आला. या दिंडीमध्ये आम्ही अतुलजी मेहर भूषणनगर पासून ते लिंक रोड, लिंक रोडच्या पासून ते हायवे, हायवे पासून अंबिकानगर आणि अंबिकानगर मधून आपल्या केडगाव स्थानकमध्ये असा जवळजवळ अडीच तीन किलोमीटरचा प्रवास केला. यामध्ये जे एस एस गुरुकुलचे विद्यार्थी पण होते. त्याच्यानंतर जी पाठशाळा घेतली जाते, पाठशाळेमध्ये भरपूर मुलं असतात, ते ऍक्टिव्हिटी करत असतात आणि रविवारमुळे आज सगळे मुलांनी उपस्थित राहून अलग अलग वेश परिधान केले ते, कोणी कोणी महाराज साहेबचे वेश परिधान केले ते, कोणी कोणी राम झालं, लक्ष्मण झालं, कोणी विठ्ठल रुक्माई सुद्धा झालं मोठ्यामध्ये. असं सर्वांनी सहभाग देऊन या ठिकाणी कार्यक्रम म्हणजे न भूतो न भविष्य एवढी उपस्थिती देऊन एकदम म्हणजे आम्ही श्रावक संघाच्या वतीने प्रत्येक उपस्थित असणाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी अध्यक्ष अतुल शिंगवी, उपाध्यक्ष मयूर चोरडिया, रुपेश गुगळे, सोहन बर्मेचा, विपुल कांकरिया, ललित गुगळे, राहुल शेटिया, कुशल भंडारी, परेश बलदोटा, सम्राट बर्मेचा, रोहन चंगेडिया, पियुष बाफणा, दर्शन गांधी, कमलेश फिरोदिया, प्रितेश बाफणा, महेंद्र बोरा, पारस शेटिया, आनंद कटारिया यांसह वर्धमान जैन श्रावक संघ, गुरुदेव युवा मंच, गुरुदेव महिला मंडळ, सर्व जैन बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.